तसं असं.
मग आता पंचमीला तिला आणायला ही कोण?
ती ग घरी नेली ना.
सासू सासरे आहेत, तुझे चुलता चुलते असतील.
हम्म हम्म तिथंच नेली. चार पाच दिवस होत.
गाणं म्हणजे काय हो?
गाणं बरीत नाही का?
तेच की काय म्हणजे काय नेमकं काय करते त्या दिवशी?
काय तेव्हा ज- दळण दळायचं.
जात्यावरती हळद दळायची, ही त्याला घाणं म्हणतात ना?
हा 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 तुमच्यात काय म्हणते?
घाणच म्हण. अहो आई, रानात ज्या बाया बसल्या आहेत का मेंढर, त्या बायकांच्या पोळ्या चालू आहेत.
हां. होय.
त्यांच्या पोळ्या तव्यात सुद्धा बसत नाही त्या.
अयो.
त्यांना तव बारीक.
आपली
आपली बाग कशी फुगली, टम फुगली पोळी आईंची. पोळ्या फुगतात का नाही आई? चांगल्या खाते त्या.
तीन शिरे सहा हात तया माझा दंडवत. गोगल काय म्हणते, मला लय लांब जायचंय बाबा, तलावाचा रस्ता कुणीकडे आहे मला दाखव, पाठीवर वज झालंय माझ्या, मला जाऊ दे, लांब जायचंय. आज शाळा आहे का सुट्टी आहे? नागपंचमीची सुट्टी नाही तुम्हाला? का बरं सुट्टी पाहिजे नागपंचमीची पतंग उडवायला. पतंग आणायची का नको मग? हा नको बघू, मला वाटलं तर मी पतंग घेऊन येईन. तर राम राम मंडळी, मी संदीप भगत स्वागत करतो तुमचं आपली माती आपली माणसं या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, सकाळ सकाळची वेळ आहे आणि आपण गाई आलो इकडे बांधायला. बघ तिला तिला लय आवडत असलं तर बांधते तर त्या अर्जुनाला बांध.
थांबते का पण बघा.
आहे का जागा तिला बांधायला? जागा नसली तर तर दुसरीकडे बांधू. ही ढेच्यात सुद्धा लय खाते ती आवडीनं. इथं बांधू म्हातारे गायला. तर चिंगीला बांधलं इथं.
वारू केवढा इथं बोळ.
इथं वारव का पाय दिलाय की गायीने त्याच्यावर
हा
काटाडी आडवी आहे, काढावं लागेल.
नाही, ही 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 आहे.
मग आज काय ऊन पडलंय चांगलं, मेंढर लागले चरायला निघ लवकरच.
हा ऊन पडलंय
दैवाराचं चरत नाही ते का?
ड्रायव्हराची नाही चरत, नाही चरत ड्रायव्हर त्यामुळं.
नाही चरत ना. हम्म, दैवार हटलं की नाही चरत.
हम्म.
गेले सगळे आता. आज काय सणसूद काय आहे का नाही <laughs> पोळ्याचा?
काय चाललाय ना स्वयंपाक पोळ्यांचा, पोळ्याचा स्वयंपाक चाललाय आता.
बर, सकाळी पोर आलते, गाडी मागितली.
आणि किती दोन तीन भाट
हा सकाळी पोरांनी गाडी मागितली, ती सामान आणायचं होतं,
हा ते काय ते उपा ह्याच
दिली गाडी, म्हणली या घेऊन. पाणी बी आणायचं का नाही मग गाडीवर, दोन्ही कामं झाले असते.
ते गायबानी नुसती बाजारात घेऊन आली, पाणी आलं असतं ना.
पाणी बी आलं असतं तुमचं, दोन्ही कामं झाले असते.
हम्म. आता हे खाल्ला कुठं पडे कुणाचं आहे हे?
कोणचं तुम्ही बिनधास्त चारा, तुम्हाला कोणी काय म्हणत नाही.
चारायला आमच्या त्यातनं चरानातच रोग आले तेव्हा बसते ते कशाला
हां का बरं खाईना ते का?
चरानात त्यातनं ते पहिले त्यांनी चारलेलं आहे ना, त्यामुळे चरानात.
हां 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 असं आहे.
हम्म.
झाला का स्वयंपाक ताई?
झालाय.
चाललाय काय? आज काय पुरणपोळी?
हा.
डाळ शिजवून घेतली वाटते. या मावशींचा चालला इकडे स्वयंपाक. या मावशी त्या पालातल्या आहेत.
त्या दिसते त्या त्या
हा ती तिकडे गेल्यावर दिसणार, तिथनं नाही दिसत.
हा इथनं नाही का दिसत?
नाही दिसत म्हणजे दिसत ते तिकडलं, पण त्या काय करतात ते दिसत नाही.
हा मग काय.
तुमचा झाला का स्वयंपाक?
<laughs> नाही.
पुरणपोळ्या झाल्या? पुरणपोळ्या केल्याच नाही त्या.
हम्म. आम्ही बारा महिने झालं सणच करीत नाही. आमचा धीर वारला ते.
बर बर बर. बारा महिने म्हणजे एक वर्षभर पाळते ती ना.
हा वर्षभर. हा
हा बरोबर आहे.
आता आमचं धीर ह्या पुनवला वर्ष होईल वारल्याला. आता येईल ही पुनव येईल का तेव्हा पुनव.
हा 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 हा.
हा नारळ पुनव तवा वारले ते.
नारळी पौर्णिमा. हा
आता राखी पण होईल ना.
हा रक्षाबंधनच आहे आता.
हा हा रक्षाबंधन. आणि मग त्या पुनवला वारला आमचा धीर.
हा घरातली लोक गेले ना असे आपल्याला सोडून, म्हणजे मग करत नाहीत वर्षभर सण.
हा वर्ष ते आमचा धीर म्हणजे लई तरुण होता.
हम्म हम्म हम्म.
दोन पोरी लग्नाला आल्या होत्या. आमच्या ती काय लवकर प लग्न करते, त्यामुळे लवकर पोरं होत्या.
<laughs>
हा मग झालं एक दोन पो
ते माणसं लागते ते माग असं फिरायचं म्हणल्या माणसं लागते ती.
हम्म एक दोन पोरं झाले की झालं मग मोठी बाई झाली ती.
हम्म.
आता हिचं तरी काय वय आहे का पोर व्हायचं? हिला एक पोर आहे आता तीन वर्षाचं झालं.
हम्म. तिकडेच आहेत का?
हा घरीच आहे. तिची सासू असते बाकड्यात.
बरे. हा बरे राहतात व.
नाही एकच आहे ती राहत ते ते त्याच्या पप्पाची सवय आहे ती राहत. ती नसली तरी चालते, पप्पा पाहिजे.
हम्म. ह्या नसतात सारख्या वाटतंय ह्या बिराडा संघ.
नाही ही नसते तिला.
त्यांच्या जाऊबाई असतात पण त्या डिलिव्हरीला गेल्यात वाटतंय, त्याच्यामुळे ह्या आल्यात.
हा तिला तिला का जमाना ना ते एवढं बिगी बिगी आणि त्यांचं आपण करू लागाय तर ते म्हणते आम्हाला तुम्हाला सुतक आहे, आमच्या नका हात लावू.
हो पुरणपोळी स्वयंपाकाला असू द्या, होऊ द्या निवांत.
<laughs>
कुठे जायचंय आपल्याला, काही नाही.
हा हा
फक्त माणसासनी जीव लवकर घालावं लागतंय ना, त्या मेंढरांच्या मागं पळावं लागतंय.
मग काय. हा हम्म त्यांनी आपलं ह्या आता ब मेंढरावाल्याचं सकाळचं जमतंय का? स- संध्याकाळी केलं असतं निवांत.
हम्म.
ते ते आता बसल्या करीत.
नाही, आताच केलेलं बरं पडतंय वा आता. म्हणजे कसं पाऊस पाणी आला म्हणजे संध्याकाळचं पुन्हा लय पुन्हा लय राडा होतो असल्या स्वयंपाकाचा.
हा, पाऊस पाणी आल्यावर ना बरं ते हाय. हा, लय राडा. पावसा पाण्याचा तर राडाच झाला असता.
हम्म. अय बाळ, आपण बाळ बी बघू त्यांचं. <laughs> लय छोटी छोटी.
ते बाळ बिघाड.
हा, त्यांचं बाळ काय म्हणतोय बाळा? बाळ भेलं की मला भेलं बाळ.
बाळ लय मोठा आहे, बाळ नाही त्याला नाही माणूस लागत त्याला नुसती पोरगी.
<laughs> पोरगी आहे का पोरगी? पोरगी आहे का?
हम्म. पहिलं पोरग.
ए बाळ,
पहिलं पोरग.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ए छोटस पिल्लू <laughs> काय करते लबाड, काय करते?
हे ते तुला खायला हे बघ खायला. <laughs>
हा, मला माहितच नाही हो छोटा आहे म्हणून. मी इकडे आलीच नाही का आले तुमच्या पालाकडे.
ते छोटे एवढी एवढी.
खायला घेऊन येते या बाळाला मी परत.
हे खो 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 हे बाबा बघ हे खो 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 काय हे हे खायला.
इकडे बघ की तिला दिस दिसतंय दिसतंय, रडवू नका फक्त.
हे बाबा हे हे खाय अय्यो बघ बघ काय हे खायला बघ लय त्रास देत.
<laughs> काम करताना त्रास देत असेल ना? हम्म.
बिराड घालतानी हे करतानी लय ते हा घाला रे.
पोळल तिकडं वय, पोळल भीती कळत नसतं ना अजून. <laughs> ऐ पिल्या, कसं काय बरं आहे का नाही?
हे खातय कसं शेंगदाणं खातय कसं.
मस्त फिरतय सगळीकडे. जाय ग कशात अडकल, लय लहान दिसतंय अजून.
हा खायचं मग ते चारं खात ती.
खातय का?
<laughs> त्याला नुसतं खात त्याचं तोंड काय बी गावती तोंडात घालायचं.
<laughs>
हा काय का गावात
सणासुदीचा आडवा आल्यावर बघा कसं दिसतंय तोंड, बघा की.
काय तोंड कसं दिसते काय. लय अवघड आहे आता आम्हाला चार वर्ष झालं सणच नाही.
सणच नाही हा.
सणाला म्हणजे असं कोण नाही कोण वारते या सर्वांच्या हा पंचमीच्याच टायमात.
असू द्या काय आता. हम्म, काय करता मग आता, निसर्गाच्या पुढे जाता येत नाही की आपल्याला.
हा.
झाल्या का मावशी पोळ्या तुमच्या?
करायची तर ना आता.
त्या मावशींला तर तिकडे करायच्या नाहीत वाटते.
हा,
चहा चालू आहे मावशींचा.
चहाच करायचा. बाय, डोकंच लय दुखत आहे.
का हो?
डोकं दुखत काय गोळी नाही ना आता, कायच राहणार आता.
गोळी बिळी खायची एखादी.
असं डोकीचं हे झालं ना, आभाळ निघलं की डोके असं ठणक लागत अंगाला.
हा, दुखत आहे अंग. आणि त्यांनी दोन आहे ती.
तुम्हाला मुलं किती?
देवपूजा मस्त मांडली, तुम्हाला दाखवते मी देवपूजा त्यांची.
ते दिसतं का मावशी सगळं?
दिसत की हो. बाळूमामाचा फोटो आहे ना?
अं, दावा.
ठीक आहे, दिसतं की असं दिसतंय का तुमची ही?
हम्म, आम्ही कुठे दिसत
आता तुम्ही तिकडे बसल्यावर दिसणार.
नाही.
<laughs>
आंधीचं काढलं ना तुम्ही?
काढलेलं ती नाही दाखवता येत लगेच.
नाही का?
हम्म. कोंबड्या लागल्या ताप द्यायला.
कोंबड्याचं बोलायचंच नाही काम.
तुमचं पाट मला लय आवडतं, तो लय छोटं छोटं असतं तर वाटून जमतं का तेवढ्यावर?
जमत उशीर लागत.
उशीर लागतो ना, घरी मोठ्याला असतील.
हम्म हम्म घरी मस्त मोठे.
हो का, ही पाटा छोटा पाट आहे त्यांचा वरवटा. आता काय लाटायचे राहिलेत काय पोळ्या?
हो
पोळ्याला नवीन तवा काढला काल, लोखंडी तवा होतं सगळ्यांच्या चुलीवर. <laughs>
घे तिला नवीन हौसन.
पोळ्या लोखंडीच्या ह्याच्यात जरा करपते ना.
ते पातळ झालाय ना, लय दुरुळा होतोय त्याचा.
हा, पोळ्या करपतात लोखंडी तव्यात. मावशीने बघा लगेच तिथलीच राख लावली, म्हणजे घासताना सोपं.
ते आम्हाला काय मावशी आता काय करावं, म्हणून वाली गेली तर काय.
हाही जीवन सुखी म्हणायचं आणि जगायचं, काय करता.
हा ना, मग असंच म्हणावं लागलं, काय म्हणावं लागलं.
<laughs> अहो आमच्या मालकाला पण लय जाऊ वाटतंय अशी मेंढरं घेऊन.
होय.
<laughs> म्हणते तर आनंदी जीवन आहे, रोज वेगळी जागा. <laughs>
आहे ते आहे त्याचं लय मावशी आम्ही लांब लांब जातो हिंडायला,
कष्ट पण तेवढंच आहे की हो.
कष्ट लय त्याचं फार कष्ट.
हो का, तिकडं पक्षी हे करायला लागलं तर कशी पळत आल्या कोंबड्या.
मग आता
किती भेल्या किती भेल्या, सगळ्या आतमध्ये येऊन बसल्या. ही बारकी बारकी कोकरं कशी बसले ती, ऊन लागते म्हणून पालात बसले ती.
आम्हाला पाणी नव्हतं पियाला. तुमचं तर काय
पाणी सकाळी तुम्ही पोरांपाशी द्यायला पाहिजे होतं वा आणायला.
पोरं तर नाही ना, तसले पोरं बेकार आहेत.
कटाळते ती चालून ती बिन. मावशींचा चहा पिऊन झाला, आता मस्तपैकी पोळ्या करायला लागल्यात मावशी. मावशींची पोळी बघू आपण.
ते तुम्ही म्हणलेलं तेवढं येतं का बोललेलं?
होय येतं,
होय.
तुम्हाला दाखवते मी नंतर मोबाईलवर.
मोबाईलला जातं.
हां
सासरा आहे का
आहेत की
कुठं? काय दिसलं नाही.
तिकडल्या शेतात जातात, आमचं अजून एका ठिकाणी शेत आहे थोडं.
होय.
हम्म.
एक तवा आहे बारीक, त्याला बारीकच लागतं म्हणजे.
पण तुम्हाला मोठ्या मोठ्या पोळ्या करायची सवय असेल ना?
आम्हाला चपाती बी नाही बारकी येत, मोठीच येते.
मोठी. <laughs> उन्हात अपदत कधी बसावं.
तर काय करावं, तुमचा मालक आल्यामुळे चहा बी नाही घेतला.
ते काय करते ते प्या प्या.
तिथं तिथं वाटतं.
पोळपाट ही छान आहेत तुमची लाकडी जुनी.
सगळं छान आहे मस्त.
बेलणं सुद्धा किती मोठं आहे बघा, मी जवळून दाखवते सगळ्यांना. बघा बेलणं कसलं मोठं आहे. दोनदा फिरवलं की पोळी झाली पाहिजे मावशी, का नाही हो? <laughs>
सगळं मोठं आहे बर. आम्हाला ते बारका आवडतच नाही.
मला तुमची भाकरी बघायला तर लय आवडते अहो, मोठीची मोठी. माझी आई पण तशाच करते, मोठ्या मोठ्या भाकरी.
कुठलं माहेर आहे तुमचं?
माझं माहेर इथून जवळच आहे, लवळ.
लवळ का?
हम्म.
चिच्ची बी आमचा गार झाला.
बघा मावशीने पोळपाट भरून पोळी लाटली.
आता मग ते तव नाही ना मोठा, ते तव्याच्या बाहेर जाती.
मग असे छोटे छोटे करायला जरा चापच लिहून होतं ना मावशी.
हम्म.
लागलाय जाळ चुलीला.
ती बाहेरच जाती.
म्हणावं असं नाहीये पण अजून.
हम्म.
मोठीच्या पोटी तव्याच्या बाहेर गेली पोळी, इतकी मोठी लाटली बघा मावशीने पोळी. <laughs>
बाहेरच गेली, तव्याच्याच बाहेर जाती.
मावशीने तवा घेतलाय नवीन आणि त्यांच्या पोळ्या मोठ्या आणि तवा लहान व्हायला लागलाय. तेल छान लावताय. आमची आजी ही अशीच तेल लावायच्या पहिल्या, आम्ही लावतो ओलतानानीच.
तुम्ही आता किती दिवस झाले स्वयंपाक नाही करीत? जसं हात मोडलाय तसं.
हो, महिना होऊन गेला.
होय. काहीच नाही करीत.
नाही जमतच नाही तर काय करता, चपण्या हाताने काय येणार आहे,
चटणी हाताने नाही येत काहीच.
काही येत नाही अहो.
मला तर येतच नाही चटणी हाताने.
आणि बरणी बिरणी सुद्धा उघडा येत नाही, काही मदत करायची म्हटलं तर.
आता हात मोड लागलाय ना.
अं, लागला म्हणजे, पण त्याच्यावर अजून ताण नाही द्यायचा दोन महिने.
होय.
हम्म. अजून हाताने असं घट्ट काही पकडता येत नाही, असं पकडता येत नाही.
तेच प हे सोडलं का ते
पट्टी सोडली घरी काल.
कालच का?
हम्म.
आता नाही ना काय करायचं ते.
नाही काय होत. चाललेत मस्तपैकी मावशीच्या पोळ्या. मावशींना ऊन लागतंय, मावशींचं ऐकलं बघा सूर्यदेवानी, मस्तपैकी शिरवाळा आलं. आबाळाने ऐकलं म्हणावं लागलं, आबाळ आडवं आलं तुमच्यासाठी.
मग काय
उन्हाळ्याचा तर लय त्रास होत असेल ना मावशी?
लई त्रास होत.
पण उन्हाळ्यात तुम्ही एवढ्या उशीर थांबतच नसाल, लवकर उरकत घेत असाल
कायच आमचा रोजचा टाइम होता अहो. आम्हाला जेवायलाच काल बी फराळ करायला आम्हाला एक दीड वाजली पार.
सगळं करता करता.
हा ना.
काय करायचं, रोजची सवय मग आता करायचं काय, त्याला इलाज काय आपला.
मावशी मुलींच्या लग्नाची कथा सांगतात त्यांच्या. <laughs> मावशी म्हणतात आमच्या मुलीच्या लग्नाला आम्ही पाहुण्यागत गेलो आणि आलो.
मग काय पाहिलं हा ते का मग असं गाण्याला गेलो ना, गाणं चार पाच दिवस होत.
किती दिवस गेलता मावशी? गाणं म्हणजे काय हो?
गाणं बरीत नाही का
तेच की काय म्हणजे काय नेमकं काय करतात त्या दिवशी?
काय तेव्हा ज दळण दळायचं.
जात्यावरती हळद दळायची, हे त्याला घाणं म्हणतात ना?
हा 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 तुमच्यात काय म्हणते?
घाणच म्हणते ती
हा गाण्यालाच मालक आला दुसऱ्या तिसऱ्या दिवशी फार.
हळदी दिवशी लग्नाला.
हा
काय करता मग जित्रा बघायचं म्हणल्यावर.
काय करताय जित्राबासाठी पोरगण मालक संगच आलं म्हणायचं. पोरग बी
आणि लग्न झाल्यावर मुलीचं इकडे कधी आला?
मंगळवारी सोमवारी लग्न झालं आणि मंगळवारी आलं इकडे पुन्हा.
सोमवारी लग्न, परत भेटायला वगैरे मुलीला.
काय नाही भेटाई ना आणि काय नाही. आता मुलीला बोलावते तर मुलगी बी ना जर आम्हाला जाया गावा ना. काय करायचं, जसं असेल तसं असेल.
मग आता पंचमीला तिला आणायला हे कोण?
ती ग घरी नेली ना.
सासू सासरे आहेत, तुझे चुलता चुलते असतील.
हम्म हम्म तिथंच नेली.
पोळी मस्त फुगली होती मावशींची, छान होत्यात पोळ्या मोठ्याच्या मोठ्या.
फुगती बरं हे छान.
तुमच्या भाकरी सुद्धा खूप मोठ्या मोठ्या असते त्या.
हा
तरी मावशीने ह्यावेळेस छोटी केली, पहिली पोळी तव्याच्या बाहेरच गेली,
काय करता ते मोठी बाय एक मोठी एक बारीक होती असं होतं.
ती तवा लहान पडतो त्याच्यामुळं.
हम्म.
आईंच्या पोळ्या चालू झाल्यात इकडं. अहो आई, रानात ज्या बाया बसल्या आहेत का मेंढर, त्या बायकांच्या पोळ्या चालू आहेत.
हा. होय.
त्यांच्या पोळ्या तव्यात सुद्धा बसत नाही त्या,
अयो.
त्यांना तव बारीक.
आपली
आपली बाग कशी फुगली, टम फुगली पोळी आईंची. पोळ्या फुगतात का नाही आई? चांगल्या खाते त्या.
होय.
मागच्या वेळेस कुठल्या सणाला गेले तेव्हा पोळ्याच नीट होत नव्हत्या,
हा.
फुटायच्या पुरणच घालता येत नव्हतं त्याच्यात. काहीतरी दळणात दळणात चूक झाली की मग पोळ्या नीट येत नाही त्या.
पिठाच बरोबर नव्हतं ग. हा.
ती म्हणतात तुम्हाला करता येत नाही त्या, म्हणून काहीतरी नावं ठेवता.
नाही, काहीतरी पिठात चूक झाली, ज्वारीवर दळून केला.
ती म्हणतात व <laughs> झाल्या लाटून
हम्म. झालं, थोड्या दोन तीन राहिले ते आता.
पुरण राहत असेल तर राहू द्या मग. पण हा पुरण राहू द्या, कारण लई नका करत बसू पोळ्या.
राहतंय की पुरण हे काय. नाही नाही, खायापुरत्याच करणार आहे मी.
पुन्हा अजून एकदा दोनदा करा तुम्ही कणिक टिंबून.
हा.
पोळ्या परत करा येते त्या, पण आमटी मात्र परत नाही करा येत,
मस्त केली आमटी तेवढ कढई भरून केली.
चव तशी लागत नाही परतच्या आमटीची.
हा.
ह्यांचं चालू आहे इकडे काम.
झालं.
आज नाही का स्वयंपाक बघून भूक लागली तुम्हाला?
कोणाला मग जेवण केलं नाही का आपण, लगेच भूक कशी लागायची, कुत्री दे की जरा. आणि पोळ्या जायच्या, पोळ्या आता काय मी
पोळ्याचं म्हणल्यावर जरा ना भूक लागत नाही. साधी भाजी भाकर असू दे की लगेच भूक लागते.
हम्म नाही
भूक लागलेली नसली तर वाढ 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 वाढ.
होय
आई पोटात रेग नसती तरी पण पण मन भरत नाही.
वा वाढ.
<laughs>
भाकरी त्यात असले की मग मला लगेच बस वाटतं जेवायला.
ज्वारीची भाकरी पाहिजे.
तर गायना पाणी पाजून जागा बदलून बांधले त्यांना. आणि आज ऊन लई तावायला लागले, आबाळ बी आलंय चांगलं. आपण घेतली या काटाडी इकडं, ही अशी काटाडी घ्यायचं कारण म्हणजे आपण एक वनस्पती लावलेली आहे, ती उगवून आली आणि गायींचा पाय पडला नाजूक असते ना की ही होऊन जाईल, त्याच्यामुळं त्याच्यावर हे काटाडी अशी झाकायची, ही अशी अशी ती वनस्पती उगवून आलेली तुम्हाला दाखवतो मी, दिसणार नाही बघा. ही बारीक कोंब आहे इथं, हे असं कोंब आला आता शिक एवढं दिसणार नाही तर ठेवलं, म्हणजे गाई पाय देत नाही ह्याच्यावर, काय नाही. त्याला पाणी बी घातले आता आपण, पातेल्यात पाणी आणलं होतं, पाणी घातलं आता त्याला. ही आहे आपलं ही क करवंद, ही जात करवंदाची कसली आहे कोणास ठाऊक, याला करवंद बी वेगळीच लागते ती, आणि वेगळंच झाड आहे, आंबाट तुराट लागते. आता करवंद म्हणून लावलं होतं पण ते बरं
तिला बांधलं का?
बांधलं तिला, ती खाते आता तिथं चांगले मस्त चरते.
चला मग.
तिकडे त्यांच्या घोड्या फिड्या आहेत त्या. आज जाणार हा आज जातेली का ग?
बारा आहेत का घोडी? बारा घोडी आहे ती. जाते तिकडे दुसऱ्याच्या शेतात बसतेली आता.
हां सारखं बदलून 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 चारते ती. गायींची जागा बदलली परत एकदा, तिला पण बांधलं. आणि आता तर असं स्वच्छ सूर्यप्रकाश पडले, आबाळ वरनं गेलं निघून. दिवस पावसाळ्यात जायचं वाटत बी नाही आता. झालं गवत तर संपून टाकलं सगळं मेंढरांनी. आता पाऊस पडला तर मग परत येईल, नाही पडला तर मग काय खरं नाही चरायचं. आपल्याकडे तसं गवत आहे मोठं झालंय, ते मोठं गवत खात नाही ते गाई, त्यांना असं रानात उगवून आलेलं गवत पाहिजे. तर वर जायचंय आता. तुरीतले एक दोन वळी राहिले ते तेवढं काढायचे ते, ती वाट बघत असेल आपले.
ए चल आता भास्कर, आईला आणायला जायचं आहे. आई गावात गेली ते तिकडच्या शेतात. एवढं झालं रान हिरवं गवत काढलं तेवढं. दिवस मावळ झाला, गाय आणायच्या ते अजून. होय का? चला, ही भांडं दिले गोमूत्र धरायला त्या ह्यांनी आपल्यात आलती का ते मेंढरं घेऊन त्यांनी. तर उद्या सकाळच्याला तर माझ्या ध्यानात राहतंय का नाही कोणास ठाऊक, लई मोठी पंचायत आहे ते. सकाळी उठलं की पाठीमागच्या सगळ्या गोष्टी डिलीट होत्या ते बऱ्याच. <laughs> एका दृष्टीने फायद्याचं बी आहे, एका दृष्टीने तोट्याचं बी आहे. तर उद्या ध्यान करून तेवढं गोमूत्र धरून त्यांना देऊ. त्यांच्या देवाला लागायचं शिंपडायला असते ती माणसं, श्रद्धा असते. तुरी आपल्या मस्त दिसायला लागल्या आता. वाढ झपाट्याने चांगली व्हायला लागली तुरीतली. मला वाटलं तुरी एवढं विशेष नाही त्या, पण चांगल्या फुटवा चांगला फुटला तुरीला.